hello everybody how are you all i know you are very excited you all are very excited to to appear for this long awaited most awaited examination that is ssc and i know you are very well prepared you are confident and uh, that's why i'm 100% sure that you will come through flying colors so one more thing द डे यू स्टार्टेड बिंग अ स्टुडंट फॉर एस एस सी फ्रॉम दॅट डे ऑनवर्ड टील टुडे यू स्टडी व्हेरी हार्ड फॉर दिस एक्झामिनेशन म्हणजे आपण कित्येक दिवस एखाद्या मॅचसाठी तशी तयारी करतो ती मॅच आपली होती आहे तर आता आपल्याला आपला बेस्ट परफॉर्मन्स द्यायचा आहे सो सगळ्यांनी सगळ्या शिक्षकांनी तुम्हाला ज्या ज्या सूचना दिल्या त्या सगळ्यांनी लक्षात ठेवायच्या आणि खूप मनापासून प्रामाणिकपणे अत्यंत चांगला आपला बेस्ट परफॉर्मन्स देऊन हा पेपर छान लिहायचा आहे हे सगळे पेपर छान लिहायचे तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि मला एक एका गोष्टीची खात्री आहे की तुम्ही आजपर्यंत तुम्हाला कधीच पडले नाही तेवढे मार्क नक्की पडणार आहे तर पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा बेस्ट ऑफर